नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 एप्रिल सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं तर काल दिवसाचं तापमान चंद्रपूरमध्ये 45.4, अकोला 45.1, ब्रह्मपुरीमध्ये तापमान 45 अंशहून अधिक पाहायला मिळालं. म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी तापमान 40, 42, 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. त्यानंतर मराठवाडा विभागातही परभणीत 44.4 अंश सेल्सिअस तापमान होतं. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर इकडे नंदुरबार 43.2, जळगाव 43.1 अंश सेल्सिअस, पुण्यात 40.2 अंश सेल्सिअस. पुण्यातही गेले बरेच दिवस झाले तापमान 40 अंश सेल्सिअसच्याहून अधिक पाहायला मिळते. मात्र येत्या 1-2 दिवसात थोडीशी या ठिकाणी तापमानात घट दिसते, पण पुन्हा एकदा पुणे किंवा आसपासचेही तापमान वाढण्याचा अंदाज आहे. सध्या जर आपण पाहिलं की वाऱ्याची स्थिती काय आहे तर एक कमजोर पट्टा इकडे विदर्भ, दक्षिण मराठवाडा होत दक्षिण भारताकडे अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच पावसाचे ढग थोडेसे सक्रिय झाले. तसेच पहाटे पहाटे किंवा रात्री उशिरा नाशिक, जळगाव, धुळे, पालघर याच्या आसपास गडगडाट आणि हलक्या पावसाच्या किंवा हलक्या थेंबांचे थेंब पडलेले आहेत. बाकी दक्षिण मध्य महाराष्ट्रातही काल पाऊस होता. सोलापूर, धाराशिव असेल पावसाचे चांगले सरी बरसलेत. आणि आत्ता जर पाहिलं पावसाचे ढग हे बीड जिल्हा, त्यानंतर धाराशिव, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, सांगली, सातारा, नंतर नवीन ढग निर्माण होत आहेत. लातूरकडे, परभणीकडे, हिंगोलीकडे नवीन ढग निर्माण होत आहेत. यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, अमरावतीचा भाग आहे, बुलढाण्याचे भाग आहे, त्या ठिकाणी सुद्धा पावसाचे नवीन ढग विकसित होताना दिसत आहेत. एकूणच रात्रीचा अंदाज जर पाहिला तर खटाव तालुक्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. मानकडे सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल. तसेच शेजारचा विटा, आटपाडी, तासगावच्या आसपास गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. इकडे करमाळा तालुक्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर परांडा, भूम, वाशीकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. बार्शी, कळंबच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे अंबाजोगाई, कैंज, परळी, धारूर याच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात नवीन ढग विकसित होत आहेत. थोड्याशा क्षेत्रासाठी रेणापूरच्या आसपास किंवा इतर ठिकाणी सुद्धा गडगडाटून पाऊस होईल. परभणीत पालम आणि त्याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस आणि आता जे काही भाग सांगितले त्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. यवतमाळमध्ये सुद्धा गारपीट देणारे ढग दाटलेले आहेत. साधारणतः पांढरकवडा, आर्वीच्या आसपास, दिग्रसच्या आसपास पावसाचे ढग आहेत. इकडे पूर्व इकडे वणीच्या आसपासही पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. शेजारचा चंद्रपूरचा वरोरा असेल, किंवा त्याला लागून असलेले बाकीचे काय चंद्रपूरचे थोडेसे तालुक्यात यवतमाळच्या सीमावरती या ठिकाणी पावसाचे ढग आहे. नागपूर, वर्ध्याचे काही भाग आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत आणि या ढगांची वाटचाल पश्चिमेकडून पूर्वेकडे जवळपास होत आहे. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, वाशिम, नंतर हिंगोली, परभणीचा काय भाग, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये लातूर, बीड, धाराशिव, सोलापूरच्या काही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. उद्याचा अंदाज घेतला तर उद्या चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि एक दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसते. तसेच अमरावती, नांदेड, हिंगोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव या पट्ट्यामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. नंतर सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचे अंदाज नाहीत. तापमानाचं जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा एकदा तापमानात वाढ होईल. नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीडपासून ते परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोल्याच्या काही भागात तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये तापमानात थोडीशी घट होईल, कारण या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तापमान हे 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून काही ठिकाणी कमी राहू शकते. दक्षिणेकडील भाग आहे राज्याचा, या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामान किंवा पावसाच्या शक्यतेमुळे तापमान कमी राहण्याचा अंदाज आहे. कोकणात पश्चिमेकडील वाऱ्यांमुळे तापमान हे साधारणतः 36 अंश सेल्सिअसच्या आसपास, काही ठिकाणी किनारपट्टीपासून दूर असेल तर 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.